नऊ ऑगस्ट हा आज जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात मोठ्या जल्लोषात साजरा होतो. आदिवासी बांधवांची जीवनशैली आणि त्यांची ओळख दर्शवणारा पारंपरिक पेहराव, वेशभूषा, संस्कृतीचं वेगळेपण जपणारा उत्सव, तसेच निसर्गावर अतुल्य प्रेम, जलजंगल आणि जमिनीवरील निष्ठा, मानवतेवरील प्रेम, श्रद्धा, निष्ठेने हा उत्सव साजरा होतो. याच निष्ठेने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा गणातील वेळुंजे येथे मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात हजारो आदिवासी बांधवांनी एकजुटीचे दर्शन करून दाखवले. यावेळी वेळुंजे गावातून शोभायात्रा काढण्यात आली. तारपा नृत्य, मोरगाव नृत्य, कांबड नाच, सांबळ तुतारी वाद्यावर पारंपरिक नृत्य करत जल्लोष झाला. जय आदिवासी, जय जोहार या घोषणांचा जय जयकार करायला मिळा ऐकायला मिळाला. त्यानंतर राघोजी भांगरे चौकात लावण्यात आलेल्या वीर आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेला आलेल्या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत पूजन करण्यात आले. आणि या प्रसंगी बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, समाधान भाऊ बोडके, रुपांजली माळेकर, भास्कर भाऊ खोसकर, वाघेरा गणातील सरपंच, अनेक लोकप्रतिनिधी, मान्यवरांची उपस्थिती होती. क्रांतीवीरांचे विचार, आदर्श व्यक्तींचा सन्मान, नवनियुक्त कर्मचारी, सेवामुक्त कर्मचारी यांचा सन्मानाचा कार्यक्रम ग्रामपंचायत वाघोजी भांगरे यांच्या रिपीट क्रांतीवीरांचे विचार, आदर्श व्यक्तींचा सन्मान, नवनियुक्ती कर्मचारी, सेवामुक्त कर्मचारी यांच्या सन्मानाचा कार्यक्रम ग्रामपंचायत राघोजी भांगरे चौक येथे घेण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी क्रांतिकारकांच्या बलिदानाचं मोल आपल्या विचारांद्वारे उपस्थितांसमोर मांडले. वाघेरा गणातील कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य लाभले आणि ते म्हणजे आमदार हिरामनदादा खोसकर, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक उपसभापती विनायक मळेकर, माननीय जिल्हा परिषद सदस्य रुपांजली माळेकर यांच्या कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य लाभलं. आयोजक वाघेरा गणपैकी वेळुंजे आदिवासी बांधव महिला उपस्थित होत्या.
मधील वाघेरागण वेळुंजे गाव येथे आद्य क्रांतिकार राघोजी भांगरे चौक येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या जागतिक आदिवासी दिनासाठी आडोपाड्यातील सर्व आदिवासी बांधव आणि इतर इतर समाज देखील मोठ्या खुशीने दाखल झाला. आणि आपल्या कार्यक्रमामध्ये आपण तारपा नृत्य, ढोलपथक, कांबड नृत्य, मोरगा नृत्य असे अनेक कला सा कलापथक आयोज आयोजित केले होते. याचा आनंद घेण्यासाठी आपल्या वाघेरा गणातील एकूण पंधरा गावे आणि पंधरा ग्रामपंचायत एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला आणि या कार्यक्रमात सहभागी झाले. सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना, राजकीय पक्षे आणि इतर सर्व नागरिक आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि ज्यांच्या आपण नेतृत्वात हा कार्यक्रम केला असे आपले लोकप्रिय आमदार हिरामनदादा खोसकर, विनायक शेठ माळेकर, समाधान आना बोडके पाटील, रुपालीताई माळेकर असे अनेक पदाधिकारी आपल्या कार्यक्रमात सहभागी होऊन त्यांनी आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि आणि सर्व टीम उपस्थित होती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.